Pratibha आणि Pratima हा समूह खूप चांगले चांगले उपक्रम राबवीत असतो. आजच्या या व्हिडिओ उपक्रमामध्ये सहभाग म्हणून मी मिलिंद कुलकर्णी माझी एक स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे काय उपेग. त्यो डोसक्याला हात लावून बसल्याला त्योच माझा बा. दारवेनं आणि परेशानीनं, दारवेनं आणि परेशानीनं त्याला अर्धा खलास केलाय ना हो. 1-2 एकराची जमीन हाय, पर पावसाची बोंबाबोंब. बरं तर बरं, यो करशर गुदस्ता चालू झाला, दोन येळला अर्धी भाकर तर आहे. बरं तर बरं, यो करशर गुदस्ता चालू झाला, दोन येळेला अर्धी भाकर तर आहे. इरिगेशनचा त्यो कालवा हाय पल्याडला, पर आम्हाला पाणी नाही. मायन म्याबी, मायन म्याबी राबतुया असंच. माझी शाळा बी सुटली गुदस्ताच, चौथ्या वर्षाला होतो. बा म्हणला, लिवा येते ना व, आता काय करतोस शिकून? लिवा येते ना व, आता काय करतोस शिकून? लई बॅलिस्टर पडल्यात ना व. आपण असंच कुठंतरी खपाव, चार घास खाऊन गप पडाव. आपण असंच कुठंतरी खपाव, चार घास खाऊन गप पडाव. त्याचा बाबी त्याला असंच म्हणला असल, त्याचा बाबी त्याला असंच म्हणला असल. म्या पण पोरांना असंच म्हणल कदाचित, म्या पण पोरांना असंच म्हणल कदाचित. हे राडगाडगं असंच चालणार, हे राडगाडगं असंच चालणार. तुम्हासनी सांगून तरी काय उपयोग, तुम्हासनी सांगून तरी काय उपयोग. Thank you.